नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, टॉप क्वालिटी ओरिजिनल बीटल जातीच्या शेळींची खरेदी चालू झालेली आहे. ही खरेदी म्हणजे मित्रांनो शिरसाट गोट फार्म अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर यांची मित्रांनो ही नवीन बीटल शेळींची खरेदी सुरू झालेली आहे. मित्रांनो, ही खरेदी कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, डायरेक्ट पंजाब आणि पाकिस्तान बॉर्डरचा माल मित्रांनो तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, लाईव्ह तिथला व्हिडिओ आपल्यापर्यंत हा आलेला आहे ओरिजिनल बिटलमध्ये. तर मित्रांनो, जवळपास 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. 10 मिनिटामध्ये तुम्हाला जी काही खरेदी चालू आहे तिकडची तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोरामध्ये ही खरेदी चालू आहे. तशीच त्या प्रमाणात बुकिंग देखील आपल्या महाराष्ट्रामधून चालू आहे. जर कोणाला माल घ्यायचा असल्यास आत्ताच मोबाईल नंबर दिलेला आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट करा. असे लहान बच्चे असतील, चारा खाणारे बच्चे असतील, फडकरपाटी असतील आणि टॉप क्वालिटी ब्रीडर असतील किंवा मित्रांनो शेळ्या असतील, तुम्हाला घेण्यासाठी उपलब्ध राहतील आपल्या महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये शिरसाट गोट फार्मवरती. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, कुठल्याही बाजाराचा डुप्लिकेट किंवा मिक्स माल नाही आहे. डायरेक्ट ओरिजिनल फार्मवरती जाऊन आणि बॉर्डरवरती जाऊन मित्रांनो घरोघरी जाऊन हा माल खरेदी केलेला, जंगलातनं खरेदी केलेला माल संपूर्ण तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण माल मित्रांनो तुम्हाला अवघ्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये घ्यायला भेटणार आहे. जर कोणाला अजून चांगला टॉप क्वालिटी माल घ्यायचा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे. जवळपास आता या गाडीमध्ये 100 ते 125च्या आसपास मित्रांनो नग येणार आहेत. त्याच प्रमाणामध्ये मित्रांनो खूप जोरात बुकिंग देखील आपल्या महाराष्ट्रामधून झालेली आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच बुकिंग करा. क्वालिटी वगैरे जी तुम्हाला बघायला भेटते ही आत्ताच तुम्हाला बुकिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला हा माल घ्यायसाठी भेटेल. बघू शकता तुम्ही शेळ्या पण बघा, केवढ्या ओरिजिनल क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. तशाच मित्रांनो ओरिजिनल पाठी देखील तुम्हाला बघायला भेटते. बघा, फर्स्ट जनरेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला पाठी देखील बघायला भेटतील, ज्या गोट फार्मसाठी एकदम उपयुक्त अशा पाठी आहेत मित्रांनो. जर समजा आपले कोणी दर्शक असतील ज्यांनी आता काठेवाडी शेळ्या घेऊन गेलेल्या असतील तर त्यांच्यासाठी मित्रांनो ब्रीडर देखील उपयुक्त ठरणार आहे, कारण की काठेवाडी क्रॉस बिटल एक नंबर रिझल्ट मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हे बघा केवढा भारी जोडा पाठींचा. जर कोणाला पाठी घ्यायची असेल तुम्ही पाठी पण घेऊ शकतात मित्रांनो. डायरेक्ट पंजाब आणि पाकिस्तान बॉर्डरवरनं हा माल महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये म्हणजे अहिल्यानगरमध्ये हा माल येणार आहे शिरसाट गोट फार्मवरती. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच कॉन्टॅक्ट करा. बघा हे जे हे इकडचे जे व्यक्ती हे मित्रांनो पंजाबमधले जे, आणि हे डायरेक्ट बॉर्डरवरती जाऊन खरेदी करत असतात. आपली जी पंजाब बॉर्डर आहे त्याच्यावरती जाऊन मित्रांनो ही खरेदी करत असतात. पंजाब म्हणजे पाकिस्तानी पंजाबला लागून जी बॉर्डर आहे त्या पट्ट्यामध्ये मित्रांनो यांची खरेदी चालू आहे. तिथून बॉर्डर काहीतरी मोजून 50-60 किलोमीटर राहते म्हणे. एवढ्या पट्ट्यामधून मित्रांनो ही खरेदी चालू आहे. बघा हा ब्रीडर आहे, तुम्ही बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा ब्रीडर आहे. कानाची लेंथ वगैरे असेल, शिंगडी वगैरे असेल, संपूर्ण गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत आहे.
कुठल्याही प्रकारे असं खुरकटल्यावानी बच्चे वगैरे बघायला भेटणार नाही. एकदम फ्रेश माल, टवटवीत माल तुम्हाला घ्यायला व बघायला भेटत आहे. जर घ्यायचे असतील आत्ताच कॉन्टॅक्ट करा आणि आत्ताच बुकिंग करा. ऑनलाईन बुकिंग चालू आहे मित्रांनो, ऑनलाईन बुकिंग चालू आहे. ज्यावेळेस गाडी येईल, गाडी आल्या आल्याच मित्रांनो हा माल विकला जाईल. म्हणून तुम्हाला जो माल घ्यायचा असेल, तुम्हाला कसा माल घ्यायचा आहे या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्ही लगेच त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही सांगा तुम्हाला कशी बीटल पाहिजे, कसा नर पाहिजे, कशी मादी पाहिजे, कशा फिमेल, कशा मेल, कशा पाठी पाहिजेत, हे मित्रांनो तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायला भेटेल. कलरमध्ये पण ओरिजिनल जातीच्या मित्रांनो. बघा, महाराष्ट्रामध्ये फक्त एकच डोक्यामध्ये भरलं आहे म्हणजे काळी म्हणजे बीटल नाही मित्रांनो, कलरमध्ये देखील एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता. हे माप आहे, पाठींचं माप आहे, तरी माप बघा, फुल माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. एक नंबर क्वालिटी माप तुम्हाला बघायला भेटेल. मोबाईल नंबर दिलेला. आता हे जे भाऊ इकडचे संजू भाऊ हे खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे जे इकडचे ब्ल्यू जर्किन ब्ल्यू याच्यावर जे घातले त्यांनी, तिकडचे जे दिसतात तुम्हाला रेडमध्ये, हे तिकडचे आहेत, पंजाबचे आहेत. हे त्यांना खरेदीसाठी मदत करत आहे. पूर्ण माल त्यांना हे मित्रांनो तिकून जे खेडेपाडे असतील या पूर्ण पट्ट्यामध्ये मित्रांनो हे त्यांना माल जमा करून देत आहे किंवा खरेदी करून देत आहे. क्वालिटीचा माल त्यांना सांगितलं की आपल्याला एकदम क्वालिटीचा माल पाहिजे, तर मित्रांनो असा क्वालिटीचा माल तुम्हाला महाराष्ट्रामध्ये घ्यायला भेटणार आहे. त्यांचं चालू आहे बोलणं चालणं, बोलणं चालणं पण खूप मित्रांनो क्वालिटीवरतीच चालू आहे त्यांचं वालन. बघा ही हाईट, इसको बोलते मित्रांनो बिटलमध्ये हाईट. ही बघा क्वालिटी मित्रांनो, ही असावी दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मित्रांनो. ही बघू शकता तुम्ही कुठं चालली हाईट बघा, इसको बोलते ओरिजिनल क्वालिटी. मित्रांनो ही क्वालिटी घ्यायची असेल तर मोबाईलवरती कॉल करा, एक नंबर क्वालिटी येते. आत्ताच बुकिंग करा मित्रांनो, बुकिंग बऱ्यापैकी बुकिंग झालेली आहे. है ना. व्हिडिओ आपण खूप लेट टाकतो, मला 2 दिवस अगोदर व्हिडिओ आले होते, पण माझे दुसरे व्हिडिओ असल्या कारणाने व्हिडिओ खूप लेट टाकला आहे मी हा. तर घ्यायचं असेल ना तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा, कारण की मित्रांनो मधून 8 ते 10 दिवसामध्ये ही गाडी आपली अहिल्यानगरला येणार आहे, शिरसाट गोट फार्मवरती. ही क्वालिटी वगैरे मित्रांनो बिटलसोबत काही शिरोही अजमेरी गुजरीचे देखील ब्रीड असणार आहे. ते व्हिडिओ माझ्यापर्यंत आलेले नाही, पण तो देखील माल मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. कारण यांच्या अगोदरची जी खरेदी होती, ही खरेदी त्यांनी पहिले अगोदर राजस्थान खरेदी केली, राजस्थाननंतर मित्रांनो पुढे ते पंजाबमध्ये खरेदीला गेलेले आहेत. बाकी त्यांनी तो माल खरेदी केलेला आहे. त्याच्यामध्ये देखील मित्रांनो तुम्हाला शिरोईमध्ये मोठी फिमेल म्हणजे मोठी शेळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा कुठं चाललं आहे माप, एक नंबर कलर कॉम्बिनेशन जबरदस्त, कानाची लेंथ, शिंगडी, चेहरापट्टी, रोमन नोज, सगळ्या गोष्टी बघा, लांबापणा किती मित्रांनो. मित्रांनो या क्वालिटीची किंमत वगैरे तुम्हाला त्यांच्याशी फोनवर बोलूनच समजेल. आता ही बघा, ही पण ओरिजिनल बीटल मित्रांनो, बघा ओरिजिनल बीटल. आता हा काय कुठला बाजाराचा माल नाही, डायरेक्ट खरेदी करून आणलेला, गावागावातून खरेदी करून आणलेला माल तुम्हाला दाखवला जात आहे. प्युअर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो.
बघा, क्वालिटी एक नंबर आहे. तर चला आता आपण थोडं त्यांचं बोलणं ऐकू. खूप काही बोलताय ते देखील तिकडनं महत्त्वाचं ते ऐकू आपण. चला आता खरेदी करत असेल तर मोबाईल नंबर दिलेला, आत्ताच कॉन्टॅक्ट करा. ॲड्रेस संपूर्ण दिलेला आहे. शिर्डी शनी शिंगणापूर रोड, ब्राह्मणी रानात, साठेवस्ती, बांबोरी रोडच्या शेजारी, अहिल्यानगर, अहमदनगर, महाराष्ट्र. घ्यायचं असल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा.
भाई का भी वीडियो में चलना चाहिए कि भाई के पास क्या मिलता है. हाँ, उसके लिए हम बात कर रहे थे.
हाँ
अपने गाड़ी में तो माल इनका ही आने वाला है, रियासत भाई का ये टाइम पे पूरा माल आने वाला है. और जो कुछ लोकल भी लिया है मैंने थोड़ा बहुत, वो भी आ जाएगा.
हाँ संजय भाई देखो, मैं वीडियो के अंदर यही बात है, हमने कहा कि लो क्वालिटी लो, चाहे ये 10 की जगह 5, 5 की जगह 3, क्वालिटी लो ना।
हाँ हाँ, चुन चुन के लिया हुआ माल है.
अगर क्वालिटी सामने वाले लोगों को अपील है क्वालिटी खरीदें।
हाँ हाँ, सही बात है, सही बात है. नहीं, महाराष्ट्र में तो क्वालिटी चलती है, नहीं तो कट्टू माल तो हमारे इधर भी मिलता है.
हाँ बिल्कुल बिल्कुल मिलता है, मिलता है।
हाँ, हमारे पास तो देसी बकरी भी ये साइज की रहती है.
नहीं बहुत ऐसे। अच्छा जी, नहीं माशाल्लाह बहुत अच्छी बात है।
हाँ हाँ हाँ.
अभी मैं आपको दिखाता हूँ माल के अंदर आपको दिखाता हूँ मैं आपको। ये देखो माशाल्लाह ये सारा माल जाने वाला है। इधर को माल सारा माल जितना भी है ऑर्डर का माल है जितना भी।
अच्छा अच्छा. हाँ हाँ.
देखो ये कम से कम मेरे पास 70-80 नाग है, 70-80 नाग जितना भी माल है मेरा ऑर्डर का है। इसमें से कुछ फीमेल इधर जानी है संजय भाई, कुछ फीमेल इसमें वहाँ भी जानी है, अपने जम्मू के अंदर भी जानी है, कुछ हिमाचल के अंदर भी जाना माल।
अच्छा,
तो माशाल्लाह आपको ये बताओ संजय भाई, इस माल के अंदर आपको कोई ऐसी चीज़ लगी मान को अनक्वालिटी का माल है कोई भी? मैं एक भी पशु ऐसा नहीं खरीदता।
नहीं क्वालिटी वाला तो उसमें कुछ नाम रखने का हिसाब ही नहीं बनता, क्योंकि सब क्वालिटी वाला माल है. जो भी बंदे ने अगर थोड़ा सा तबीयत कम ज्यादा होती है, जो किसान के पास, जो गरीब किसान होता है, तो उससे कुछ बनता नहीं है, माल बनता नहीं है.
हाँ इधर मत करो, आया अरे ले आया चलो बाहर।
ਆਇਆ
माशाल्लाह तबीयत खुश रहेगी माल से, जबरदस्त माल है। क्यों जी, ये होता है जंगल का माल।
एकदम टॉप क्वालिटी का. हाँ हाँ हाँ
ये बकरी को अगर 5-10 दिन दाने गिर गए ना,
ਇਧਰ ਨੂੰ ਕੱਢ ਦੇਈਏ ਮਾੜਾ ਜਿਹਾ।
हाँ,
तो पत्ता अच्छी तरह गिर गया, ये बकरी भी जाकर माशाल्लाह टॉप क्वालिटी की बन जाएगी।
थोड़ा सा खुराक दे दिया तो बहुत अच्छा हो जाएगा जाकर.
हाँ चीज अच्छी लो, बकरी कमजोर रही कोई दिक्कत नहीं, और उसको क्या होना चाहिए, क्वालिटी, फेस पंच, वो चीजें अच्छी होनी चाहिए,
हाँ, ये लोगों को मिलती नहीं है बहुत. मिक्स माल मिल जाता है, लेकिन तैयार माल मिलके, लेकिन क्वालिटी नहीं रहती.
क्वालिटी नहीं रहती।
हाँ,
तो माशाल्लाह और कोई पीर भाई अपने कस्टमरों से, भाइयों से?
कुछ नहीं, वही जो माल लो तो मैं बोलता क्वालिटी में लो, अगर बिटल ही लेनी है तो, लेकिन इतना भी नहीं कि लोग आपको लूटेंगे.
हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल।
कोई 1 लाख रुपए 2 लाख रुपए बोल के बहुत झूठ बोलते हैं लोग, इतना झूठ बोलते भाई. मैं भी फीमेल देता हूँ, लेकिन 15,000 12,000 13,000 में भी दी. रियासत भाई को मैं कभी भी कॉल करके पूछता हूँ, रियासत भाई मैं पहले ही पूछता हूँ, नहीं तो मुझे डर लग जाता है कि भाई वो 1 लाख रुपए ना बोल दे पहले. तो रियासत भाई बोलते कि भाई आपको मिल जाएगी 20,000 से 40,000 के अंदर मिल जाएगी, टॉप क्वालिटी की पट मिल जाएगी, बकरी मिल जाएगी.
<laughs>
तभी मैं यहाँ पर आया हूँ.
नहीं तो ऐसे ना हो जाए कि मैं 1 लाख रुपए लेके आ जाऊँ और चुपचाप दो बकरियां लेके चले जाओ घर पे.
दो <laughs> सही बात है।
हाँ, ये मेरा मेन मुद्दा है बोलने का. लोग बोलते हैं यार ऐसे नहीं वैसे नहीं, बॉर्डर का माल एकदम फ्रेश माल है और मुझे अच्छा दिखता है और मुझे पहचान है, मैं काम करता हूँ इस चीज में, लोग मुझे जानते हैं, मुझे जानते हैं लोग.
हाँ बिल्कुल, आप भी कारीगर हैं, आप कौन सा नए हैं, सही बात है।
मेरा नाम संजय हो शिरसाट है, मैं महाराष्ट्र के अंदर काम करता हूँ. मैं वैसे पूरे इंडिया में जानते हैं, लेकिन चलो महाराष्ट्र में मुझे ज़्यादा जानते हैं. तो मैं खुद जानवर देता हूँ.